जाती धर्माच्या आधारे मताचा जोगवा यातच पराभव-सागर चाळके. निवडणूक ही विकास कामावर होते. लोकप्रतिनिधी म्हणून मी आज काय केलो आणि विजयी झाल्यानंतर विकासाचं व्हिजन काय असेल या मुद्द्यावर उमेदवार निवडणुकीला सामोरे जातो. विकासाच्या मुद्द्यापासून भरकटत जाऊन आवाडे परिवाराने आता जाती धर्म या आधारावर मताचा जोगवा मागण्याचं काम सुरू केलं आहे. यातच त्यांचा पराभव झाल्याचं दिसून येत आहे. इचलकरंजीसारख्या शहराला जातीयवाद सोसणारा नाही, म्हणूनच जनता मदन कारंडे यांच्या पाठीशी राहील असा विश्वास सागर चाळके यांनी व्यक्त केला. पाहुयात पुढे काय म्हणतात सागर चाळके.
महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मतदानासाठी अवघे 48 तास उरले असताना या इचलकरंजी शहरातील नागरिकांनी अभूतपूर्व असा प्रतिसाद मदन कारंडे महाविकास आघाडीचे उमेदवार यांना मिळत आहे. आणि आम्ही सातत्यानं या इचलकरंजी शहराच्या 15 दिवसाच्या प्रचार यंत्रणेमध्ये की सातत्यानं 40 वर्षापासून एका घराण्यानं किती वर्षे सत्ता उपभोगायची आणि म्हणून एक नवीन कार्यकर्ता की जो 30 वर्षे इचलकरंजी शहरामध्ये काम करतो आहे, की ज्याला इचलकरंजी शहराची प्रश्नाची माहिती आहे, अशा मदन कारंडे यांना उमेदवारी देऊन एक जनतेमध्ये चांगला आमच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहे. आणि मला अपेक्षा आहे की इचलकरंजी जनता कोणत्याही वेगवेगळ्या आता काय की प्रचार शेवटच्या टप्प्यामध्ये सगळे मुद्दे बाजूला पडले आणि फक्त आता मग माणूस बघू नका, धर्म बघा, हिंदू बघा, असं अशा वळणावर ही निवडणूक येऊन टेकलेली आहे. आणि ह्यातच आमचा विजय आहे की ज्यावेळेला विरोधकांना कोणतेही विकास काम उरलं नसताना फक्त जातीच्या आणि धर्माच्या नावावर ज्यावेळेला निवडणूक जाते त्यावेळेला ओळखायचं की ही निवडणूक राहुल आवाडे, प्रकाश आवाडे किंवा आवाडे कंपनी यांनी ही निवडणूक सोडलेली आहे. फक्त एक धर्माचा आधार घेऊन या इचलकरंजी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून चालू आहे. पण मी या निमित्तानं जनतेला नम्र आवाहन करतो की ही वेळ परत येणार नाही, ही वेळ परत येणार नाही. आणि एखादा कार्यकर्ता लढाई करत असताना त्या लढाईमध्ये हरला तर या इचलकरंजी शहरामध्ये भविष्यामध्ये कोणीही बलाढ्य आणि धनाढ्य शक्तीच्या विरोधात निवडणूक लढवायचं धाडस करणार नाही, एवढंच या निमित्तानं नागरिकांना मी आवाहन करतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.